आणि बंधू भगिनी, आपण या मंगलप्रसंगी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद. मनुष्य कार्य करतो, कर्म करतो, पण त्या कर्माची काय विशेषता आहे हे माणसाला त्या ठिकाणी कळत नाही. त्याचे फळ आपल्याला काय मिळणार आहे हे आपल्याला त्या ठिकाणी कळत नाही. एवढं सगळं बोलण्याचे कारण, आज जेव्हापासून कारखाना झाला आहे तेव्हापासून ही वारकऱ्यांचं पूजन ही पद्धती या ठिकाणी चालू आहे. वारकऱ्यांची सेवा, वारकऱ्यांचं पूजन, वारकऱ्याचा आदर याचं केवढं मोठं फळ आहे हे माणसाला त्या ठिकाणी सांगता येत नाही. वारकऱ्याला जे दिलं जातं ते डायरेक्ट पांडुरंगापर्यंत जातं. आणि याला एक कथा आमच्याजवळ त्या ठिकाणी आहे. एक श्रीमंत शेतकरी होते, 200-400 एकर जमीन होती, पाटील होते ते, पंढरीचे वारकरी, दरमहा जाणारी वारकरी. एक वारकरी त्यांच्या घरी मुक्कामाला येत असे. पाटलांचा स्वभाव असा होता का शेतात जे काही पिकलेलं आहे ते पांडुरंगाला दिल्याशिवाय खायचं नाही, म्हणून आंबे पाटलांचे त्या ठिकाणी पिकलेले आहेत आणि 5 आंबे त्यांनी वारकऱ्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. वारकरी बुवा पायी जाता जाता दशमीचा दिवस आहे, रात्री 5-12 वाजून गेले, खायला त्या ठिकाणी काय नाही, पोटात अन्न नाही, 5 आंबे आपल्याजवळ आहेत पण ते आपल्याला खाता येत नाही, देवाला त्याकरता त्यांनी दिलेले आहेत. म्हणून आता शेवटी न राहून वारकऱ्यांनी 2 आंबे त्यातले खाल्लेले आहेत आणि 3 आंबे पांडुरंगाला नेऊन दिले आहेत. पांडुरंग त्या पाटलांच्या स्वप्नात गेले आहेत. पाटील तुम्ही पाठवलेले 2 आंबे आम्हाला भेटले, ते पाटील म्हणजे 5 आंबे पाठवले आणि 2 तुम्हाला कसे काय भेटले? पुन्हा विचारलं ते 2 तसे काय तुम्हाला भेटले? त्यांनी सांगितले जे वारकऱ्याला दिले तेच मला भेटले, बाकीचे कुठे गेले मला माहीत नाही. का बोललो करा वारकऱ्यांची एवढी सेवा मान्य आहे मला. सगळेच मंडळी सारख्या योग्यतेची नाही, सारख्या श्रद्धेची नाही, सारखी काम करणारी नाही, पण वारकऱ्यामध्ये काही वारकरी अत्यंत कट्टर आहेत. पडता जड भारी नेमा न ते निर्धारी, काय यांची योग्यता आहे महाराज. आपण जे त्या ठिकाणी देतो देवाला, वारकऱ्याला देतो ते देवापर्यंत जातं आणि देव प्रसन्न झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काय देत आपल्याला कळत नाही, देव आपल्याला काय देणार आहे ते कळत नाही. पण आमच्याकडे 2 पुरावे त्या ठिकाणी आहे. एक पुरावा आहे ध्रुवबाळाचा. ध्रुवबाळ वनामध्ये गेला, कोणाला याची लागी जे बैसावी विद्याची उत्संगी बापाच्या मांडीवर बसायला मिळावं. ते म्हणजे बापाची मांडी यत्किंचित आहे, तुला आढळपदावर त्या ठिकाणी देऊन बसतो. म्हणजे आपण देतो एवढंच आहे, पण देव आपल्याला त्या ठिकाणी भरभरून देतो. एक दृष्टांत सांगतो, पूर्वी आणि आता सुद्धा. आता आपल्याकडे मोटारी आल्या आणि पूर्वी आपल्याकडे आई इंजिन होती आणि त्याला ते फुटबॉल असतो, फुटबॉल दिलाय आहे फुटबॉल. आता पाण्यातले त्यांना काही चिंता नाही, पण पाण्याच्या बाहेर ते मोटार देऊ हा दृष्टांत तसा त्यांना आबादच झालेला आहे, आता त्याला काही फारशी किंमत राहील नाही. पण ते जर पाणी त्या याच्यात फुटबॉल नसेल तर आपल्याला त्याच्यात काही पाणी टाकावं लागतं. एक बादली टाका, तांब्या टाका, दोन टाका, आणि तिथं जर काही काही कुठलं ना भारत मग किती बादल्या होतात त्या ठिकाणी, ते काही तसे ते निघत नाही. पण आपण दोन बादल्या देतो, तीन बादल्या देतो, पाच बादल्या देतो. पण आता मोटर झाल्यानंतर तुम्ही बादल्या मोजा, तुम्हाला त्या ठिकाणी मोजता येणार नाही. तसं तुम्हाला जे वारकऱ्याला तुम्ही देता ते तुम्हाला काय मिळेल हे तुम्हाला त्या ठिकाणी मोजता येणार. बरं, एक गोष्ट सांग, शंकर बाबाची सांग, तुमच्या तालुक्यात तुम्हाला माहिती आहे मला क्षमा, कारण काय आमच्याजवळ जे आहे आम्ही तुम्हाला द्यावं आणि तुम्ही पुढच्या पिढीला द्यावं. तेव्हा बाबांची शंकरबाबाची एक गोष्ट सांगतो. शंकरबाबा महान होते आणि ती एका ठिकाणी जेवायला गेली. ती बाईने आमटी फार तिखट केली होती. बाबाचा फार घामाघूम झाला होता आणि ती बाई विचारली की बाबा तुम्ही भाऊ किती? तर बाबाचा स्वभाव मोठा मिश्किल होता. ते म्हणजे कधी आम्ही चार भाऊ आहोत, पण हे आमटीच्या तडाख्यातून मला कशा करता बोललो. श्रेष्ठ माणसं या तालुक्यात होऊन गेली आणि त्यांच्या योगानं हा कारखाना झाला. शेतकऱ्यांनी अनेक प्रकारचे ऊस पिकवावे, उत्पन्न त्या ठिकाणी काढावं, जास्त ऊस त्या ठिकाणी यावा, साखर जास्त त्या ठिकाणी व्हावी, अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करून माझ्या सेवेला धन्यवाद.
धन्यवाद महाराज.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.